नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश देत आज जालन्यात सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पथसंचलन केले. नागरिकांनी आगामी सण उत्सव शांततेत साजरा करण्याचं आवाहन यावेळी पोलिसांनी केले.
जालन्यात सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पथसंचलन केलं. यावेळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश पोलिसांनी दिलाय. गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारखे सण उत्सव आगामी काळात साजरे होणार आहे. या सण उत्सवाच्या कालावधीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच सार्वजनिक शांतता अबाधित राहावी यासाठी जालन्यात आज सदर बाजार पोलीस आणि कदीम जालना पोलिसांनी पथसंचलन केलं. यावेळी पोलिसांच्या सशस्त्र पथसंचलनाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दरम्यान जालन्यातील नागरिकांनी आगामी सण उत्सव शांततेत साजरे करावेत असं आवाहनही यावेळी पोलिसांमार्फत करण्यात आलं आहे.
गुढीपाडवा आहे आणि आगामी सणांमध्ये जनतेमध्ये उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात शहरी भाग असल्याने व्यापारी करण जास्त आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सर्व जिल्ह्यातून लोक येत असतात आणि त्या सर्व स्थितीला सांभाळण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. हा मेसेज देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन सदर बाजार आणि कदीम जालना यांच्या संयुक्त वतीने आम्ही जवळपास 200 कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा रूट मार्च इथून घेतलेला आहे आणि सर्व मिश्र वस्तींमधून आम्ही पोलीस दल रूट मार्च घेऊन सर्वांना शांततेचं आवाहन करत आहोत आणि त्याचप्रमाणे सर्वांना विश्वास देत आहोत की कुठल्याही परिस्थितीसाठी सामना करण्यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
सर, कुठून कुठपर्यंत रूट मार्च काढण्यात आला?
हा जवळपास मामा चौकातून रूट मार्च निघालेला आहे. मामा चौक, सावरकर चौक, उडपी चौक आणि इतरही मार्गाने शहराच्या मार्गातून हा रूट मार्च काढलेला आहे.
काय आवाहन कराल या निमित्तानं?
आव्हान हाच आहे की आगामी सण उत्सव आहे, त्यात सर्वांनी शांतता बाळगावी, सर्वांनी उत्साहात सण साजरे करावे आणि सर्वांनी आपापल्या उत्साहाचा उन्मादात परिवर्तन न होता उत्साहात सर्व सण साजरे करावे.
प्रकल्प संचालक व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालना यांच्या वतीने 5 दिवसीय आझाद मैदान जालना येथे दिनांक 27 ते 31 मार्च या कालावधीत गोदा समृद्धी जालना कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी केलेला हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
प्रकल्प संचालक आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालना यांच्या वतीने 5 दिवसीय आझाद मैदान जालना येथे दिनांक 27 ते 31 मार्च या कालावधीत गोदा समृद्धी जालना कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचे 27 मार्च रोजी महिला शेतकऱ्यांच्या हस्ते फीत कापून गोदा समृद्धी कृषी महोत्सव सर्वांसाठी खुला करण्यात आला असून 31 मार्च 2025 पर्यंत सर्वांसाठी प्रदर्शन खुले असणार आहे. कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव आयोजित केला जातो. या महोत्सवातून शेतकरी बांधवांना शेती क्षेत्रातील पारंपरिक आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळते. सदरील महोत्सवात 200 स्टॉलमध्ये विविध विभागाच्या योजनांचे प्रचार प्रसिद्धीसाठी स्टॉल लावण्यात आले असून शेतकऱ्यांनी गहू, ज्वारी आणि डाळी विक्रीसाठी आणल्या आहेत. कृषी निविष्ठा, कृषी अवजारे बचत गटांच्या स्टॉलमध्ये संधी देऊन विक्रीसाठी दालन खुले करून देण्यात आले. या लाभ शेतकरी आणि नागरिकांनी घ्यावा असं आवाहन कृषी उपसंचालक आत्माचे अमोल आगवान यांनी केले.
प्रीती विजय कुलकर्णी, माझा गृहउद्योग आहे आणि माझा गुरुमाऊली महिला गृहउद्योग असल्यामुळे मला जे लाडक्या बहिणीचे जे पैसे आले होते त्याच्यातून मी माझ्या शेंगदाणा लाडू जो आहे हा माझा शेंगदाणा लाडूचा गृहउद्योग होता. त्याच्यातून त्या पैशातून मी वाढ करून त्याच्यामध्ये समजा आपलं बिन केमिकलचं साबुदाणा आहे, हळदीचं कुंकू तयार करते आहे आणि शेवया पण आहे आपल्याकडे, रवा शेवया आणि हळदीपासून आपलं हळकुंड घेऊन त्याची हळदसुद्धा आपण तयार करतो. पितांबरी पावडरसुद्धा आहे आपलं त्याच्यामध्ये आणि रवा शेवया, सोजी शेवया आणि मॅगीसुद्धा आहे. ही मॅगी आहे सर, ही पूर्ण आपल्या कडधान्यांपासून आपण मॅगी तयार करतो. आजकाल कसं आहे, मुलं बाहेरची खातात मॅगी. हे जे आपल्या त्याच्यामध्ये कसं आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल असतं, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं आणि त्याच्यासोबत हा मॅगी मसालासुद्धा आपण बिन केमिकलचा करतो सर. ह्या रवा शेवया आणि ह्याच्यासोबतच आपण मुलांना गव्हापासून आणि तीळ टाकून ह्याच्यापासून आपण ही चाटपुरी म्हणून आपण ही सुद्धा आपण घरीच तयार करतो सर.
कसा आहे रिस्पॉन्स इथला?
चांगला आहे सर, कारण काल एका दिवस मला 2000 रुपये आले होते सर. मी ते पण 1 वाजता लावला होता स्टॉल, तरीसुद्धा मला खूप छान आला सर.
माझं नाव आशामती प्रकाश नरवडे. मी राहणार चांगतपुरी, परतूर तालुका, जिल्हा जालना. मी राहणार चांगतपुरी. माझ्या गटाचं नाव जे शेतकरी श्रीराम महिला बचत गट. मी खोरपडीला आलेली आहे. मला कार्यक्रम चांगला वाटला. मी ट्रॅक्टर पाहिले,
काय काय बघितलं तुम्ही याच्यात?
टॉल पाहिले. मला पटकन येत नाही असं इथं बोलत. भाजीपाला उत्पादक गटाचं पाहिलं.
यामध्ये जवळपास प्रदर्शन आहे गोदा समृद्धी कृषी महोत्सव जालना 2025 दिनांक 27 मार्च ते 31 मार्चपर्यंत असणार आहे आणि 27 मार्चपासून प्रदर्शन आपलं सुरू झालेलं आहे.
रिस्पॉन्स कसा आहे आणि किती स्टॉल आलेले आहेत?
जवळपास या याच्यामध्ये 200 स्टॉल आपण लावलेले आहेत. याच्यामध्ये कृषी विभागाच्या विविध योजना, शासकीय योजनांचे दालन आहे, निविष्ठांचे दालन आहे, गृहोपयोगी वस्तू, बचत गट, सेंद्रिय गट आणि आपले जे बाकी जे आहे ते गृहोपयोगी वस्तू जे आहे ते कमर्शियल युनिटचे 36 स्टॉल आपण या कृषी प्रदर्शनामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत.
रिस्पॉन्स कसा आहे सर सध्या?
रिस्पॉन्स आता काही पहिल्या दिवशी नव्हता, पण आज कृषी महोत्सवाला रिस्पॉन्स बऱ्यापैकी चांगला आहे. बरेच शेतकरी आज 2 शेतकऱ्यांचे तांत्रिक सत्र झालेले आहेत आणि बरेच शेतकरी खरेदीसाठी या ठिकाणी बरेच गावामध्ये येत आहेत. थोडा रिस्पॉन्स चांगला आहे आज.
नागरिकांना आणि शेतकऱ्यांना काही आवाहन करणार?
शेतकऱ्यांना आम्ही या कृषी महोत्सवाच्या दृष्टीने अनुसार आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषी महोत्सवाची भेट द्यावी. बऱ्याचशा तांत्रिक गोष्टी आहेत, तांत्रिक सेशन आहेत की जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
जालना शहरातील भीमनगर परिसरात पुरुष जातीचे नवजात मृत अर्भक आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात सदर बाजार पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
जालना शहरातील भीमनगर नवा जालना भागात एका पुरुष जातीचे नवजात अर्भक मृत अवस्थेत आढळून आले. याबाबत माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, उपपोलीस निरीक्षक Anand Singh Sable, police head constable Rahul Kadtam यांच्यासह कर्मचाऱ्यांनी तातडीने भेट देऊन मृत अर्भक जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी हलवले. या संदर्भात सदर बाजार पोलीस ठाण्यात रात्री उशिरा अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुभाष पवार हे त्यांच्या चौकीवर हजर असताना त्यांना फोनवरून माहिती मिळाली की भीमनगर येथील सार्वजनिक रोडजवळच्या कचराकुंडीजवळ एक पुरुष जातीचे अर्भक मृतावस्थेत पडलेले आहे अशी माहिती आणि तिथे लोक जमा झालेले अशी माहिती मिळाली आणि त्यांनी वरिष्ठांना हे बाबतची माहिती देऊन स्टाफसह तिथे गेले असता तिथे एक अर्भक मयत अवस्थेत मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे BNS 94 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 94 प्रमाणे अज्ञात आरोपींविरुद्ध एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यावर तपास चालू आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीने जिल्ह्यातील कार्यकारिणी गठीत केली आहे. बहुजन समाज पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी सुधाकर निकाळजे यांची नियुक्ती केल्याची घोषणा आज पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
बहुजन समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी एका खासगी हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सुधाकरभाई निकाळजे यांची बहुजन समाज पार्टीमध्ये जालना जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी अशोक साबळे, दादाराव लहाने, मधुकर घेवंदे, अशोक घोडे, शेख अख्तर, प्रमोद खरात यांचा बसपामध्ये प्रवेश आणि सत्कार सोहळा करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीने कार्यप्रणाली राबवायची आहे आणि कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे, पक्षाची काय ध्येय धोरणे आहेत, या संदर्भात आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये बसपाचे प्रदेशाध्यक्ष सुनील डोंगरे यांनी पत्रकारांना माहिती दिली. या पत्रकार परिषदेला बसपाचे प्रदेशाध्यक्ष सुनील डोंगरे, बसपाचे महासचिव महाराष्ट्राचे मुकुंद सोनवणे, बसपाचे कोषाध्यक्ष महाराष्ट्राचे रऊफभाई अब्दुल, बसपाचे जालना जिल्हाध्यक्ष सुधाकर निकाळजे, चंद्रमणी गाडेकर, संजय खरात, सदानंद टवले, प्रकाश बोडवले, रणजित हिवाळे, सिद्धार्थ मोरे आदींची उपस्थिती होती.
आज जालना येथे जालना जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून नवनियुक्ती सन्माननीय सुधाकर भाऊ निकाळजे साहेब यांची आम्हाला करायची होती आणि त्या माध्यमातून आज ही पत्रकार परिषद ठेवण्यात आली. आज मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जिल्ह्यातले कार्यकर्ते इथे आलेत आणि त्यांनी निकाळजे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज त्यांना असं वाटायला लागलं की या जालन्यामध्ये आता रिझल्टची पुनरावृत्ती होईल, कारण त्यांनी एकदा या जालन्यामध्ये आपली सीट बहुजन समाज पार्टीचा हत्ती सन्माननीय रशीद पैलवान यांच्या माध्यमातून खूप दूरपर्यंत नेऊन ठेवलेला होता. आणि आम्ही स्टेटचे जे पदाधिकारी आहेत, आमचे मुकुंददादा असो किंवा आमचे रऊफभाई असो, मी स्वतः, आम्हाला असं वाटतं की या जालन्यामध्ये जे जालन्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी राहिलेली आहे त्या जालन्यामध्ये सन्माननीय निकाळजे साहेब जेव्हा त्यांच्या हाती धुरा होती त्यावेळेस त्यांनी इथे हत्तीला खूप दूर नेलेलं होतं. पण आज अशी इच्छा आहे की हत्तीला खूप दूर नाही तर विधानसभेत आणि लोकसभेत पाठवण्याचं काम ते करतील अशी मला पूर्ण आशा आहे. आज त्यांच्या समवेत त्यांची मित्रमंडळी आणि आमच्या या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले श्रेष्ठ लोक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे आलेत. सन्माननीय अशोक दादा साबळेजी, सन्माननीय पूजाराम खरातजी, सन्माननीय दादाराव लहानेजी, सन्माननीय रोहिदास गंगा तिवरेजी, शेख अख्तरभाई, अशोकराव दादा घोडेजी, मधुकरराव घेवडेजी, ये सारे लोग आए हैं. तो इनका भी, यांचा पण मी या बहुजन समाज पार्टीमध्ये मोठ्या उत्साहानं हार्दिक स्वागत करतो आणि एकच अपेक्षा ठेवतो की फुले शाहू बाबाची ही मुवमेंट त्यांच्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आजन्म करत राहतील आणि पूर्ण प्रयत्नानं करत राहतील अशी आशा ठेवतो आणि याच कामासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
बौद्ध धम्म चळवळ गतिमान व्हावी हा ध्यास मनी बाळगून असलेले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तथा सामाजिक नेते सुधाकर निकाळजे हे जालना शहराला लागून असलेल्या तांदूळवाडी शिवारात मराठवाड्यातील पहिली धम्मभूमी साकारत आहेत. सध्या या धम्मभूमीचं काम अंतिम टप्प्यात आहे.
या संदर्भात बोलताना सुधाकर निकाळजे म्हणाले की घरची गरिबी होती, परिवार मोठा होता, घर नसल्याने आपण बालपणी तांदुळवाडी गावातील तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याच्या ओट्यावर झोपत होतो.
जवळपास 14 वर्ष आपण या ओट्यावर झोपत गेलो. पुढे रिक्षा चालवली. जालना शहरात येऊन नाली सफाई केली. बालपणापासूनच आंबेडकरी चळवळीचे आकर्षण असल्याने पुढे या चळवळीत आलो. शिक्षण जेमतेम झालेले असले तरी महापुरुषांचे विचार डोक्यात ठेवत गेलो. आंबेडकरी चळवळीत काम करताना बौद्ध धम्माची चळवळ अनुभवत गेलो. ही चळवळ गतिमान व्हावी, बौद्ध धर्माचा प्रसार व्हावा हा ध्यास मनात होता. भोकरदन तालुक्यातील चांदई येथील एका शेतकऱ्यास गायरान मिळाले होते. हा शेतकरी आंबेडकरी चळवळीशी निगडित होता. या शेतकऱ्याने आपल्या गायरानात बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास आपणास निमंत्रित करण्यात आले होते. या शेतकऱ्याने आपली 1 एकर शेती बौद्ध धम्मासाठी दान केली. यातून आपण प्रेरणा घेत तांदुळवाडी शिवारात तथागत गौतम बुद्ध यांचा पुतळा आणि धम्मभूमी निर्माण करण्याचा संकल्प केला. मोहनराव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण तांदुळवाडी शिवारात तथागत गौतम बुद्ध यांचा गगनचुंबी पुतळा उभारण्याचं कार्य हाती घेतलं. यानंतर तत्कालीन पालकमंत्री राजेश टोपे यांच्या प्रयत्नामुळे या परिसराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला. यासाठी राजेश टोपे यांच्या प्रयत्नामुळे 70 लाख रुपये निधी उपलब्ध झाला. तथागत गौतम बुद्धांचा पुतळा बघण्यासाठी हजारो नागरिक येत असल्याने आपण सम्राट मेडिटेशन सेंटरचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला, तो मंजूर झाला. मराठवाड्यातील पहिली धम्मभूमी निर्माण करण्याचा ध्यास मनी बाळगून आपण 2 वर्षापूर्वी तांदुळवाडी शिवारातच धम्मभूमी निर्माणाचं कार्य हाती घेतलंय. वर्षभरात धम्मभूमीचं कार्य पूर्ण होणार आहे. या धम्मभूमी परिसरात 15,000 विविध प्रकारची झाडे लावली असून त्यामुळे परिसर हा निसर्गरम्य झालाय. या परिसरात पाणी, स्वच्छतागृह आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. या धम्मभूमीच्या विकासासाठी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी 5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. या धम्मभूमीत ध्यान साधना केंद्र, भव्य सभामंडप उभारण्यात येत आहे. बौद्ध धम्म गतिमान व्हावा या हेतूने सामनेर शिबिरावर भर दिला जाणार आहे. पुढील काळात पर्यटकांसह बौद्ध उपासक उपासिकांसाठी निसर्गरम्य वातावरण असलेली धम्मभूमी आकर्षक ठरणार असल्याचे सुधाकर निकाळजे यांनी सांगितलं. आपणास बालपणापासून दानधर्म करण्यास आवडते, त्यामुळे आपण सातत्याने विविध सामाजिक धार्मिक उपक्रमासाठी धम्मदान करीत असल्याचे निकाळजे यांनी सांगितले. कोविड महामारीच्या काळात अनेक गोरगरीब नागरिकांच्या चुली पेटवण्यासाठी मदत केली असल्याचं देखील ते म्हणाले.
जालना शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात नागरिकांसाठी व महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी वॉटर फिल्टर, वॉटर कूलरद्वारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली.
जालना शहर महानगरपालिकेत यापूर्वी असलेले वॉटर फिल्टर व कूलर खराब झालेले असल्याने नव्याने तळमजल्यावर व पहिल्या मजल्यावर असे दोन ठिकाणी वॉटर फिल्टर व कूलर बसविण्यात आले असून याद्वारे कार्यालयातील कर्मचारी व कार्यालयात भेट द्यायला येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या थंड पाण्याची व्यवस्था महापालिकेमार्फत करण्यात आली आहे. महापालिकेच्या मुख्य कार्यालयात खालच्या मजल्यावर व वरच्या मजल्यावर हे दोन वोल्टास टाटा कंपनीचे वॉटर कूलर व ॲक्वा कंपनीचे फिल्टर मशीन भंडार विभागाच्या साह्यानं बसवण्यात आले. महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या पुढाकाराने आज रोजी हे दोन्ही थंडगार पिण्याच्या पाण्याचे वॉटर कूलर फिल्टर बसवण्यात आले. सध्या उन्हाचा वाढता पारा पाहता महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात या वॉटर कूलरच्या माध्यमातून कार्यालयीन कामकाजानिमित्तानं येणाऱ्या नागरिकांसाठी थंडगार पिण्याच्या पाण्याची सोय महानगरपालिकेतर्फे करण्यात आली असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिली आहे.
काही सुविधा उपलब्ध करून दिली महानगरपालिकेमध्ये, काय सुविधा आहे?
आपल्याला माहिती आहे की आता उन्हाचा जो तडाखा आहे वाढलेला आहे आणि आपल्याकडे आता जसा जसा मे महिना येईल, एप्रिल महिना येईल, ऊन अजून वाढणार आहे आणि पाणी पिण्यासाठी तरी अत्यावश्यक आहे. आपण शहरासाठी आपल्या पाणी पुरवठा योजनेतून लोकांपर्यंत पाणी जावं याची सोय तर आपण करतोच आहोत, पण त्याचवेळी आपल्या लक्षात आलं की महापालिकाचे जे मेन ऑफिस आहे, मुख्य ऑफिस आहे, त्या मुख्य कार्यालयात पिण्याच्या पाण्याची सोय याआधी होती, पण थोडे काही मध्ये प्रॉब्लेम झाले म्हणून ती बंद करण्यात आली होती आणि आता आपल्या दुरुस्तीचं काम चालू होतं इमारतीचं. त्यामुळे माननीय आयुक्त साहेबांची पण खूप इच्छा होती की आपल्याकडे येणारे नागरिक जे तक्रार घेऊन येतील त्यांच्यासाठी आणि आपल्या महापालिकेत जे काम करत आहेत, महापालिकेच्या सर्व कामकाजात ज्यांचा सहभाग असतो त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनासुद्धा ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये पाणी पिण्याचं उपलब्ध होणं आवश्यक होतं. त्यानुसार आपण भंडार विभागाकडनं आपल्या महापालिकेचे जे दोन मजले सध्याचे आहेत, म्हणजे ग्राउंड फ्लोअर तळमजला आणि पहिला मजला, या दोन्ही मजल्यावर जो मागच्या साईडला जिना आहे त्या जिन्याच्या जवळ दोन प्रत्येकी एक एक असे वोल्टासचे कूलर लावलेले आहेत, ज्याला आपल्या पाणी पुरवठा विभागाने पाणी कनेक्शन दिलेलं आहे, विद्युत विभागाने विद्युत कनेक्शन दिलेलं आहे आणि भंडार विभागातर्फे हा पाणी पिण्याचा कूलर, त्याला आपण ग्लास पण ठेवलेले आहेत स्टीलचे आणि त्याच्यानंतर त्या फिल्टरमध्ये फिल्टर होऊन पाणी यावं म्हणून त्याच्यासाठी आपण ॲक्वाचं मशीन पण लावलेलं आहे, जेणेकरून शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याकडे उपलब्ध होईल. आणि आता उन्हाळा आहेच, पण वर्षभरसुद्धा आपल्याला ते पाणी उपलब्ध होईल. त्यामुळे सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपण कधीही महापालिकेत याल, आपल्याला पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे तिथे, तर तुम्ही त्याचा लाभ नक्की घ्यावा.
याबरोबर हे बातमीपत्र ते संपलंय. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
जालना शहर महानगरपालिका जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.